श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जीवनात कितीही वादळं आली तरी ओठांवर स्वामी समर्थांचे नाव असेल तर ती वादळं कधी थंडगार झुळकीत बदलतील हे तुम्हाला कळणार देखील नाही. इतके सामर्थ्य श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फक्त नामात आहे. स्वामी म्हणतात, तू माझा खास आहेस, म्हणूनच ही वादळं सहन करण्याची क्षमता मी तुला दिली आहे. स्वामी समर्थांनी सांगितले आहे की कर्मांवर लक्ष ठेवा, बाकी कशाचीही तुम्ही चिंता करू नका. तुमच्या जीवनात चमत्कार करण्याचे काम माझे आहे. या एका वाक्याने थकलेल्या मनाला ताकद मिळते, अस्थिर मन क्षणात शांत होते, शरीराला आणि मनाला एक नवीन चैतन्य येते, नवीन कामं हातात घेण्याची ऊर्जा आपल्या स्वतःमध्ये तयार होते आणि मन प्रचंड सुखावते. आणि म्हणूनच मंडळी, आम्ही जो हा मंत्र सांगणार आहे या मंत्राकडे जराही दुर्लक्ष करू नका. हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका. तुमच्या जीवनात असे काही हळूहळू बदल घडत जातील ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नाही. तुमच्याकडे इतके धन येईल की ते ठेवण्यासाठी तुमच्याकडे जागा नसेल, तुमची झोळी कमी पडेल घेण्यासाठी, इतके स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही जर एखाद्या कर्जात अडकला असाल तर काळजी नका करू मंडळी. काळजी करून अजून प्रश्न वाढत जातात. जर कर्जाच्या विळख्यात तुम्ही सापडला असाल तर हा मंत्र मात्र तुम्ही संपूर्ण ऐका. स्वामी अशी दालने उभी करतील, स्वामी अशा संध्या तुमच्या समोर उभ्या करतील जेणेकरून तुमचे कर्ज क्षणात फिटून जाईल. विश्वास नसेल तर हा मंत्र संपूर्ण ऐकून तर बघा, परंतु मनाचा विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. होईल का, नाही झालं तर, असं झालं तर, या शंका कुशंका त्याच्यामध्ये नको मंडळी. आणि तुम्हाला जर पैशाची अत्यंत गरज असेल तरीही हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला तर स्वामी तुम्हाला तुम्हाला हवे तेवढे पैसे देतील. कारण अनेक भक्तांना स्वामींनी मदत केलेली आहे. अनेक उदाहरणे समाजात आहेत की अशा संकटामध्ये भक्त अडकले होते की त्यांना स्वामीचा धावा केला तर स्वामींनी त्यांना इतकी मदत केली की ते पूर्णपणे त्या संकटातून बाहेर निघून आपले जीवन व्यवस्थित जगत आहेत. मंडळी, आजकालच्या समाजामध्ये आजारपण, एक पाय दवाखान्यात आणि एक पाय घरात अशी स्थिती आहे. कुठलेही आजारपण असा नका. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवून नामस्मरण, जप मंत्र ऐका किंवा तोंडाने जपा. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक व्हायब्रेशन चालू होईल आणि त्यातून त्या सकारात्मकतेमध्ये रोग बरे करण्याची ताकद असते. मंडळी, जेव्हा नामजप आपण घरामध्ये उच्चारतो किंवा मोबाईलवर लावून ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते. ती सकारात्मक ऊर्जा आपल्या घरभरून पसरत असते आणि आपल्याला सुख प्रदान करत असते. आपल्या कुटुंबातील मंडळींच्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात. ते जिथे जातील, जिथे प्रयत्न करतील तिथे त्यांना यश येते. आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि आपण एका यशाच्या दिशेने वाटचाल करतो मंडळी. आणि जास्त काही करायचे नाही, व्रतवैकल्य नाही, कुठला मोठा खर्च नाही, फक्त हा मंत्र मनोभावे संपूर्ण मोबाईलवर लावून ऐकायचा आहे. ऑफिसच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी जिथे तुम्हाला नकारात्मकता वाटत असेल तिथे तुम्ही हा मंत्र लावून ठेवा. फायदा हा नक्कीच होईल. स्वामी अदृश्य स्वरूपात आपल्याला मदत करत असतात. अनेक संकटातून स्वामी आपल्याला बाहेर काढत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आश्वासन स्वामींनी आपल्याला दिलेले आहे. त्याची तुम्ही योग्य आठवण ठेवा आणि प्रयत्न करत राहा मंडळी. कुठलीच अशी जगामध्ये प्र संकट नाही किंवा प्रश्न नाही जो सुटणार नाही. सुटणार सगळ्याचे उत्तर असते मंडळी, फक्त ते ओळखायचे आपल्याला गरज असते. नामस्मरणाची, अध्यात्माची त्याला जोड द्यावी लागते. नुसतंच कष्ट करून नाही तर मंडळी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, जेणेकरून आपण आपले जीवन प्रगतीपथावर नेऊ शकतो आणि आपले जीवनात आपण सुखी होऊ शकतो मंडळी. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ त्रिलोक्याधिपतये श्री स्वामी समर्थाय नमो नमः.